नमस्कार, loksatta live चित्रपट मनोरंजन विभागामध्ये आपलं स्वागत. baar baar देखो हा चित्रपट आपल्याला का पाहावासा वाटतो ह्याची 5 कारणं मी तुम्हाला आता सांगणार आहे. baar baar देखो हजार बार देखो, शम्मी कपूर आठवला ना? शक्ती सामंताच्या चायना टाऊनमधलं हे गाणं 50-55 वर्षानंतर देखील तेवढंच लोकप्रिय आहे. अशा गाण्याचा मुखडा चित्रपटाचं नाव म्हणून घेतलं, इकडे पहिली आपली उत्सुकता वाढते. त्यामुळे baar baar देखो पाहण्यासाठीचं हे एक कारण असू शकतं, कारण चित्रपटाचं नाव, चित्रपटाचं कॅची नाव ही चित्रपटाची पहिली ओळख असते, त्याच्याबद्दलची पहिली ओढ असते. याबाबत तरी या चित्रपटांनी बाजी मारली आहे. दुसरं कारण, काला चष्मा. तुम्हाला तर माहिती आहे, सिद्धार्थ मल्होत्रा आणि कतरिना कैफ ह्यांच्यावरचं हे गाणं हा फक्कड डान्स किंवा कडक डान्स, तुकडा डान्स सध्या चांगल्यापैकी लोकप्रिय झालेला आहे. कतरिना कैफला डान्स येत नाही ह्याला तिने यापूर्वी चिकनी चमेलीमध्ये भन्नाट नाचून उत्तर दिलं होतं. त्याचप्रमाणे तसंच उत्तर तिने या गाण्यामध्ये देखील दिलेलं आहे. काला चष्मा लावून आपलं व्यक्तिमत्व, आपलं सौंदर्य कशा पद्धतीने अधिकाधिक पडद्यावर खुलतंय हे तिने या गाण्यातून दाखवून दिले, हे आपल्याला प्रोमोमध्ये दिसलेलंच आहे. या गाण्यासाठी हा चित्रपट आपण पाहू शकतो. तिसरं महत्त्वाचं कारण आहे ते सिद्धार्थ मल्होत्रा आणि कतरिना कैफ अशी अगदी वेगळी जोडी आपल्यासमोर आलेली आहे. तीच तीच जोडी बघण्यापेक्षा थोडंसं वेगळं कॉम्बिनेशन, एक वेगळा जॉनर किंवा वेगळी जोडी आपल्यासमोर जर आली, आपल्यासमोर दाखवली गेली तर त्या चित्रपटाबद्दल आपल्याला काही प्रमाणामध्ये आकर्षण वाटू शकतं. यासाठी हा चित्रपट आपण पाहू शकतो, पाहायला हवा. चौथं कारण असं आहे, या चित्रपटामध्ये खूप दिवसांनी आपल्याला सारिका दिसेल. त्याशिवाय राम कपूर आहे, इतरही काही कलाकार आहेत. चरित्र भूमिकांमध्ये वेगवेगळ्या कलाकारांची जंत्री जमवली हे या चित्रपटाचं वैशिष्ट्य आहे. चित्रपटाचा एकूणच लुक आपल्याला ग्लॅमरस दिसतोय. सिद्धार्थ मल्होत्रापेक्षा कतरिना कैफ जास्त बोल्ड, जास्त अट्रॅक्टिव्ह, जास्त ॲग्रेसिव्ह अशी दिसते. या कारणास्तव हा आपण चित्रपट पाहायला हवा. आणि पाचवं कारण, करण जोहर या चित्रपटामध्ये निर्माता म्हणून कशा पद्धतीने आपल्यासमोर आलेला आहे. करण जोहरची दोन व्यक्तिमत्व आहेत, एक दिग्दर्शक म्हणून आहे आणि एक निर्माता म्हणून आहे. अर्थात त्या पलीकडे जाऊन छोट्या पडद्यावरचा करण जोहर हे आणखीन एक वेगळं प्रकरण आहे.
परंतु चित्रपट व्यवसायामध्ये करण जोहरला आपण निर्माता म्हणूनही ओळखतो, दिग्दर्शक म्हणूनही ओळखतो आणि निर्माता दिग्दर्शक असं म्हणून ओळखतो. ह्या चित्रपटाचा तो निर्माता असून निर्मितीमध्ये कोणत्याही प्रकारचा त्याने कंजूसपणा केला आहे असं प्रोमोजवरून तरी वाटत नाही आहे. चित्रपटाची पूर्वप्रसिद्धी बऱ्यापैकी जोरदार झाली असून चित्रपटाबद्दल आपल्याला आकर्षण वाटते. मला असं वाटतं की baar baar देखो बघण्यासाठीची ही 5 कारणं पुरेशी आहेत. अर्थात चित्रपट पाहिल्यावरच समजेल की ही कारणं पुरेशी ठरलीत की नाही, की आणखीन काही आपल्या वाटेला आलं आहे.